नमस्कार, माझे नाव आदित्य जम पाटील आहे.
नमस्कार, माझे नाव आरुष राधेश्याम पवार आहे. आम्ही जिल्हा परिषद शाळा रायपूर, तालुका जिल्हा जळगाव येथील इयत्ता सातवीत शिकणारे विद्यार्थी आहेत. विकसित भारत बिल्डथॉन 2025 अंतर्गत सक्षम भारत या भागात आम्ही हा प्रोजेक्ट तयार केला आहे. आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे मॅग्नोसेव. चुंबकच्या गुणधर्मावर हा प्रोजेक्ट आधारित आहे. आपला भारत देश दिवसेंदिवस प्रगतीपथावर आहे. हॉस्पिटल्स, स्कूल्स, मोठमोठे अपार्टमेंट, रेल्वे स्टेशन, विमानतळे, प्रत्येक ठिकाणी आपल्याला लिफ्ट दिसत आहे. पण कधी कधी लिफ्टचा अपघात होतो. त्यामुळे ही मॅग्नोसेव लिफ्ट आपल्याला खूप उपायकारक आहे.
सर्वात आधी तर मी एक पिक्चर बघितला होता. त्या पिक्चरमध्ये ॲक्सिडेंट झाल्यामुळे लिफ्टची रोप तुटते आणि लिफ्ट पडल्यामुळे खूप सारे लोक मरतात. मग मला विचार आला की रिअल लाईफमध्ये पण असं होऊ शकतं का? मग मला आयडिया आला की आपण अशा प्रकारे करू शकतोय. तर मग आम्ही केले आहे हे मॅग्नेट बदल की ऐका, आम्ही लिफ्टच्या तळाशी चुंबक वापरले आहे. सोबतच खाली जमिनीच्या भागाला सुद्धा चुंबक लावलेले आहे. चुंबकाचा प्रभाव त्यांच्या ध्रुवावर अधिक असतो. सोबतच सारखे ध्रुव जर जवळ आले तर ते एकामेकांना एकामेकांना दूर लोटतात. याच गुणधर्माचा वापर करून आपण जीवितहानी टाळू शकतो. इथे मी तुम्हाला लिफ्टचे प्रयोग करून, हे बघा मित्रांनो, आता ही आपली लिफ्ट अशा प्रकारे चालू काम करते. आणि ही आपली लिफ्ट अशी साधारणपणे काम करते. आणि हिच्यात बदल काय? ही तर एक साधारण लिफ्ट झाली. तर हिच्यात बदल आहे की आम्ही हिच्यामध्ये एक खालते लोहचुंबक आणि एक वरते लोहचुंबक लावले आहे. मित्रांनो ऐका, जेव्हा दोन सारखे चुंबकाचे ध्रुव जवळ येतात तेव्हा ते एकामेकाला दूर लोटतात. याच गुणधर्माचा वापर करून आपण जीवितहानी टाळू शकतो. आणि हिच्यामध्ये आम्ही हे लोहचुंबक तर लावलेच आहे आणि हिच्यात दोरा पण ढिल्ला सोडला आहे. जर आपली अपघाताने लिफ्टची दोरी तुटली, रोप तुटली, तर ती खालती पडते, लोक खूप मरतात. असं व्हायला नको म्हणून ही मॅग्नेट लिफ्ट बनवलेली आहे. या लिफ्टमध्ये दोरा खूप ढिल्ला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि एक मिनिट बघा, दोरा खूप ढिल्ला आहे, तिच्यामध्ये लिफ्ट तुटत नाहीये. का? कारण की जेव्हा दोन सारखे ध्रुव जवळ येतात तेव्हा ते एकमेकांना दूर लोटतात, त्याने ते हवेत तरंगत राहते. आणि या लिफ्टचे नाव आम्ही मॅग्नेट लिफ्ट यासाठी ठेवले आहे कारण की हिच्यात मॅग्नेट लावलेले आहे आणि ही लोकांना सेव्ह करते. आणि ही लिफ्ट खूप उपायकारक पण आहे. धन्यवाद.